नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला शेअर मार्केट मराठीच्या ॲपविषयी थोडक्यात माहिती सांगायची आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. तुम्ही हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. यामध्ये शेअर मार्केट मराठीचे फ्री कोर्सेस, शेअर मार्केट मराठीचा प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सेसचा समावेश आहे. समजा तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. तिथे जाऊन तुम्ही हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे झालं आपल्या ॲपविषयी थोडक्यात माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममधला चार्ट ओपन केला आहे. आपण कालच बघितलेलं होतं की सोमवारसाठी आपल्याला जे विश्लेषण होतं त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की इथे एम पॅटर्न बनलेला आहे आणि ह्या एम पॅटर्नचं आता ब्रेकआउट देखील आलेलं आहे. त्याचं one is to one target मी तुम्हाला सांगितलेलं होतं की इथपर्यंत आलं की one is to one target मिळेल. आणि हे पण सांगितलेलं होतं की हा जो झोन आहे हा झोन आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे आणि इथून एक आपल्याला बाउन्स येऊ शकतो आणि त्यानंतर खाली येऊ शकतं. तर तशाच प्रकारची मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. अर्थात त्यानंतर बराच काळ साईडवेज झालं, पुन्हा वर गेलं, पुन्हा एक एम पॅटर्न तयार झाला आणि त्यानंतर मग आपल्याला सेलिंग आलं, परत वर गेलं. असं करत करत आपल्याला ह्या सपोर्ट झोनला सुद्धा सपोर्ट घेऊन मग शेवटी फायनली एक मोठं सेलिंग आपल्याला मार्केट क्लोज होता होता बघायला मिळालं. तोपर्यंत आपल्याला बऱ्यापैकी सेलिंगचंच चित्र दिसत होतं, पण दर थोड्या वेळानं मध्ये मध्ये आपल्याला असे बाउन्स बघायला मिळत होते आणि त्यामुळे सेल करणाऱ्यांच्या मनात एक कन्फ्युजन निर्माण करण्याचं काम नक्कीच होत होतं. मात्र शेवटी आपल्याला जसं अपेक्षित आहे अशा प्रकारचं सेलिंग देखील आलं. हे वन is to वनचं टार्गेट सुद्धा खूप उशिरा का असेना पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर जेव्हा ही लेवल तुटली त्यानंतर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. आता उद्या काय होऊ शकतं? उद्यासाठी मी तुम्हाला ह्या दोन लेवल काढल्या आहेत. आता ह्या दोन लेवलचं महत्त्व काय आहे? आधी ह्या लेवल कोणत्या आहेत? पंचवीस हजार आठशे सत्तरची ही खालची लेवल आहे आणि वरची लेवल आहे पंचवीस हजार नऊशे पस्तीसची. हा लेवल, ज्या दोन लेवल आहेत ह्या लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहेत. काय होऊ शकतं, आता इथे ऑलरेडी आपण एकदा सपोर्ट घेतलाय, कदाचित उद्या इथूनच एक बाउन्स येऊ शकतो किंवा जास्त शक्यता काय आहे की उद्या थोडंसं गॅप डाऊन ओपन होईल किंवा ओपन झाल्यावर थोडंसं आणखीन खाली जाईल आणि त्यानंतर मग आपल्याला बाउन्स येईल. जास्त शक्यता कसली आहे, एक तर फ्लॅट ओपन होईल किंवा गॅप डाऊन ओपन होईल किंवा कुठेही ओपन होईल. ओपन झाल्यानंतर थोडंसं खालच्या एरियामध्ये, ह्या एरियामध्ये येऊ शकतं आणि त्यानंतर मग एक बाउन्स आपल्याला बघायला मिळू शकतो आणि ह्या बाउन्स नंतर पुन्हा एकदा सेलिंग आपल्याला दिसू शकतं. तर अशा प्रकारची मुवमेंट उद्या होण्याची शक्यता आपल्याला दिसते. आता मी तुम्हाला जे सांगतोय आणखीन खाली येण्याची शक्यता आहे ओपन झाल्यावर, ह्याचं कारण निफ्टीमध्ये जरी आपण ह्या सपोर्ट झोनला एकदा टच करून सपोर्ट घेतला असला तरी बँक निफ्टीमध्ये अजून तो बाकी आहे. बँक निफ्टीमध्ये आपण मी तुम्हाला नेऊन दाखवतो तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसतंय, बँक निफ्टीमध्ये सपोर्ट झोन आणखीन थोडासा खाली आहे. त्यामुळे बँक निफ्टीमध्ये काय होऊ शकतं, थोडंसं खाली यायला स्कोप असल्यामुळे निफ्टीमध्ये आणखीन खाली जाईल आणि निफ्टीमध्ये खालच्या लेवलपर्यंत पोहोचू शकेल अशी शक्यता आता निर्माण झालेली आहे. बँक निफ्टीमध्ये काय दिसतंय, बँक निफ्टीमध्ये आपण बघू शकतो की अठ्ठावन्न हजार तीनशे दहाची लेवल आहे, अठ्ठावन्न हजार पाचशे पंचवीसची लेवल आहे. हा सपोर्ट एरिया आहे. सपोर्ट एरिया याचा अर्थ कायमस्वरूपी इथे सपोर्ट घेणार असं नाही, पण पहिल्यांदा जेव्हा इथे येणार तेव्हा एक बाउन्स येऊ शकतो आणि त्यानंतर मग खाली जायला लागलं तर मग खाली जाऊ शकतं. अशा प्रकारचं त्याला सपोर्ट झोन म्हणतात. तर त्यामुळे उद्या ओपन झाल्यावर बँक निफ्टीमध्ये खाली यायला चांगला स्कोप शिल्लक आहे आणि मग एक बाउन्स येऊ शकतो. निफ्टीमध्ये काय झालंय, आपण ऑलरेडी ह्या लेवलला टच केलंय, त्यामुळे आणखीन थोडंसं खाली म्हणजे खालच्या लेवलपर्यंत जाऊ शकतो. अशा प्रकारचं चित्र आपल्याला सध्या निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये बघायला मिळतंय. त्यानंतर जाऊया आपण सेन्सेक्सकडे. सेन्सेक्समध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं त्या पद्धतीनं ह्या एरियामध्ये टच झालेलं होतं, त्यामुळे डायरेक्ट गॅप अप ओपन झालं, थोडंसं वर जायचा प्रयत्न झाला, परत खाली आलं जसं म्हटलं तसं, आणि मग इथे सुद्धा एक एम पॅटर्न आपल्याला बघायला मिळाला. त्याचं ब्रेकआउट नंतर आपण बघू शकतो की परत एक बाउन्स आला, परत खाली आलं, परत ह्या झोनला जो आपण सपोर्ट झोन म्हणून सांगितलेला त्या झोनला इथे सपोर्ट केला गेला बघा, त्याला रिस्पेक्ट केला गेला आणि त्यानंतर ह्या छोट्याशा बाउन्स नंतर मग खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. तर अशा प्रकारे हळूहळू का होईना सुरुवातीच्या काळात आपल्याला कळलं नाही, पण किंमत खालच्या दिशेनंच येत होती हे आता शेवटी बघितल्यानंतर सिद्ध होतंय. तर हे झालं आज दिवसभरात काय झालं सेन्सेक्समध्ये. आता आपण बघणार आहोत उद्या काय होऊ शकतं. उद्यासाठी सेन्सेक्सला महत्त्वाच्या लेवल कुठल्या आहेत, चौऱ्याऐंशी हजार सहाशेची ही लेवल आहे आणि चौऱ्याऐंशी हजार आठशे दहाची ही लेवल आहे.
ह्या लेवलला टच झालेला आहे, त्यामुळे आणखीन थोडंसं जसं मी सांगितलं की निफ्टी सुद्धा अशाच प्रकारे क्लोजिंग आलंय, बँक निफ्टीचं वर आलंय, त्यामुळे बँक निफ्टी खाली जाईल तेव्हा ते निफ्टी आणि सेन्सेक्सला घेऊन सुरुवातीला खाली जाईल. सपोर्ट झोनमध्ये आल्यानंतर बँक निफ्टी आणि उरलेल्या दोन इंडेक्समध्ये सुद्धा एक बाउन्स बघायला मिळू शकतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा एक सेलिंग आपल्याला बघायला मिळेल. अशा प्रकारचं एक झिगझॅग पॅटर्न उद्या होताना आपल्याला दिसतोय. तर हे झालं तीनही इंडेक्सचं उद्यासाठीचं विश्लेषण. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी शेवटच्या भागाकडे आलोय. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे, आजचं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लगेचच लाईक करत जा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील किंवा तुम्हाला मला काही सांगायचं असेल तर ते कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तुम्ही मला सांगू शकता. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये अगदी शेवटच्या पार्टमध्ये जे नवीन सदस्य आहेत त्यांच्यासाठी ShareMarket Marathi ह्या प्लॅटफॉर्मची ओळख करून घेऊया. ShareMarket Marathi हा जो परिवार आहे हा आपण जर सर्व सोशल मीडिया एकत्र केले तर तीस हजार पेक्षा जास्त सदस्यांचा हा परिवार आहे. आपल्या यूट्यूबवरच सव्वीस हजार पेक्षा जास्त सदस्य आपल्याला आहेत. आता ह्या परिवाराचं जर तुम्हाला सदस्यत्व पाहिजे असेल तर तुम्हाला दोन गोष्टी केल्या पाहिजेत. आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप आहेत, हे ग्रुप तुम्हाला जॉईन केले पाहिजेत. तसंच आपलं ॲप जे आहे ते डाउनलोड करून इन्स्टॉल केलं पाहिजे. या सर्वांचे जे लिंक आहेत ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता, ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करू शकता. हे दोन्ही गोष्टी केल्यानंतर तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य बनणार. एकदा सदस्य बनल्यानंतर तुम्हाला माहित पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर आपण एकूण तीन भाग केलेत. पहिला जो लेवल आहे त्याला आपण FreeCourse असं म्हणतो, दुसरी जी लेवल आहे त्याला प्रीमियम ग्रुप असं म्हणतो आणि तिसरी जी लेवल आहे त्याला पेड कोर्स असं म्हणतो. तर अशा प्रकारे तीन लेवलमध्ये आपण शेअर मार्केटचं शिक्षण देत असतो. तुम्हाला यापैकी कोणत्याही लेवलची माहिती पाहिजे असेल, समजा फ्री कोर्सची माहिती पाहिजे तर FreeCourse अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला फ्री कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे तर प्रीमियम ग्रुप अशा व्हॉट्सअपचा म्हणजे दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती सांगितली जाईल. आपले फ्री कोर्सेस जे इथे दिसत आहेत हे आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत.
तसंच प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप सुद्धा ॲपमध्येच उपलब्ध आहे. त्यानंतर तुम्हाला पेड कोर्सेससाठी ॲडमिशन घ्यायची असेल किंवा अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स अशा दोन शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करून ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व माहिती सांगितली जाईल. बाकीच्या दोन लेवलप्रमाणे ह्या लेवलची सुद्धा ॲडमिशन आणि शिक्षण तुम्ही ॲपमधूनच घेऊ शकता. तर हे झालं ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मविषयी थोडक्यात माहिती. आजच्या व्हिडिओमध्ये आता मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.